नमस्कार सर्वांना. आज आम्हाला एवढं खूप वाईट वाटतंय की आज आमच्यातला एक मेंबर, आमचा फॅमिली मेंबर आमच्यात नाही आहे. कारण दोन तीन दिवस झाले की मेंबर जे आहे म्हणजे खूप अस्वस्थ होता आणि आम्हाला वाटलं पण नाही की आम्हाला ते सोडून जाईल. तर खूप म्हणजे आम्हाला फील वाटते, कारण काल रात्रीपासून मला कमीत कमी चार वेळा त्याचा भास झाला त्या व्यक्तीचा. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी मुलगी अजून पण कालपासून ते आजपर्यंत खूप म्हणजे तिनं म्हणजे त्या मनीच आमच्या एवढं तिनं ही जीव लावला होता तिच्यावरती आणि ती एवढं रडते. तर आम्ही दोन तीन दोन दिवस झाले तिला समजवतो कालपासून, कारण तिच्यावर म्हणजे प्रत्येक वेळी यायची, तिच्या मांडीवर झोपायची, ती जे पण आहे ती तीच करायची. आम्हा सर्वांना काल म्हणजे गुरुवार असताना आम्हाला एवढं दुःख झालं होतं, आम्ही रात्री जेवलो पण नाही. तर आता बघा, हे बघा, काल आम्ही ज्यावेळी डॉक्टरकडे घेऊन गेलो तर आधी काय वाटलं होतं सकाळी तुला?
ॲक्च्युली काल दुपारी तिला खूप अस्वस्थ वाटायला लागलेलं. ती झोपून होती झोपून होती त्याच्यानंतर अशी म्हणजे माझं लक्ष होतंच तिच्याकडे, अशी चालायची थोडीशी, परत बसायची आणि म्हणजे पूर्ण तिने अंगच टाकून दिलं होतं, पूर्ण विकनेस आलं होतं तिला. काय आलं? हो का काय ते काय झालं? हं? मी यांना फोन केला आणि सांगितलं की मनीची तब्येत जास्त खराब झाली, तर घरी येऊन लवकर आपण तिला डॉक्टरकडे घेऊन जाऊया. मग हे पण लवकर निघाले कामातून आणि आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरकडे तिला सलाईन वगैरे लावलं डॉक्टरनी. मग तिला तेवढा पुरतं म्हणजे कसं थोडासा आराम वाटला, पण डॉक्टरनी पण तिची नो गॅरंटीच सांगितली होती. घरी आल्याच्या नंतर एक दीड तास ती होती व्यवस्थित, नंतर ऑफ झाली ती.
तर बघा मित्रांनो, हे बघा अजून पण कालपासून जी हे करते, गप ना सोना, ए हे पोरी तुला समजव ना.
सोना गप, मी तिला कालपासून तेच समजावते की रडू नको, आता रडून काय आपली मनिका परत येणार आहे का? पण ती ऐकतच नाही, सारखी रडतेच आहे ती.
तुला काय सांग, बोल काय बोलायचं मध्ये.
ती कायम माझ्याजवळच असायची. मम्मीला पण माहिती आहे, मी झोपायची तर ती येऊन माझ्याजवळच झोपायची, कारण ती पूर्ण घरामध्ये माझंच माझ्यावरच तिचं जास्त होतं.
ॲक्च्युली जेवढी मी काळजी घेतली नाही ना, म्हणजे मी पण घ्यायचीच तशी, पण मला सकाळच्या कामातून कधी कधी वेळ मिळत नव्हता ती मनीला औषध वगैरे पाजायचा. तर ही सर्व करायची, ती माझ्या आधी उठून आधी मनीला औषध पाजायची, राणीला औषध पाजायची. त्यांचा जो कोर्स आहे तो तिने पूर्ण केला. म्हणजे जास्तीत जास्त माझ्यापेक्षा तिने काळजी तिची भरपूर घेतलेली आहे.
ये नको सोना रडू.
आणि आम्ही प्राण्यांच्या बाबतीत कधी हलगर्जीपणा केला नाही. जरा काय त्यांना झालं की लगेच डॉक्टरकडे. खाण्यापिण्याच्या बाबतीत पण कधीच नाही. म्हणजे त्यांना आता ही आमची कॅट होती, ती पर्शियन कॅट होती, तिला म्हणजे आम्ही घरातलं असं काहीच तिला देत नव्हतं जेवण, फक्त तिला ते बाहेरचं पॅडिग्री आणि ग्रेव्हीच ती खात असायची. राणीला पण पाहिजे ते आम्ही द्यायचो, काही नाही, कशातच कमी नाही पडलो आम्ही.
ॲक्च्युली काय झालं होतं की पंधरा दिवसापूर्वी तिला ताप वगैरे आला होता. त्यानंतर आम्ही जाऊन विरारला डॉक्टरकडे घेऊन गेलो, डा दाखवले, इंजेक्शन पण दिली त्या डॉक्टरने, औषधं पण दिले. तर सतरा अठराशे रुपयाचे टोटल औषध वगैरे पण देऊन आम्ही तिला आणली, व्यवस्थित झाली. त्यानंतर आमच्या राणीचं असं झालं होतं की तिला फूड पॉयझन झालं होतं. त्यानंतर आता काल परवा परवा रात्रीपासून ती म्हणजे थोडंसं उलटी करायला लागली, म्हणजे जेवण पण कमी खायला. मग मला वाटलं काय तिला पोटातून वगैरे केस वगैरे गेला असेल म्हणून ती उलटी करत असेल वगैरे. तर सकाळी बघितलं मी ऑफिसला जाता वेळी, तर जायच्या टायमिंगला बघितलं तर तिनं संडास वगैरे असं केलं. तर मी प्रियाला सांगितलं की तिने संडास वगैरे पातळ केला आहे बघ. मग मी कामं गेल्यानंतर मला लगेच अकरा वाजता मी प्रियाचा फोन आला. ती म्हणली की अहो ते जास्तच म्हणजे जरा ते अशक्तपणा तिला आलेला आहे. तर मी मग म्हणलो ठीक आहे, आपण आल्यानंतर डॉक्टरकडे जाऊ. मी आलो, लवकरच आलो डॉक्टर. मग तिला मी घेतली. मला पण ती जास्तच एकदम हे होत होत होतं की मला कसं तर वाटायचं किंवा तिच्यावर बघून. तर गेल्यानंतर मग आम्ही डॉक्टर तिला डायरेक्ट घेतली. घेतल्यानंतर आम्ही मग विरारला गेलो, डॉक्टरांना दाखवले. डॉक्टर म्हणले ही जास्तच वीक झालेली आहे आणि तिला सलाईन लावावं लागते. मी म्हणलो साहेब सलाईन लावा, काही पण करा, पण ही ठीक झाली पाहिजे. तर ते सलाईन वगैरे लावले, त्यात सलाईनमध्ये औषध दिले, त्यानंतर इतर औषध दिले. मग तिथं अर्धा तास थांबवली वगैरे. अर्धा तास थांबवल्यानंतर मग इकडे आलो. तर मग मुलगीला म्हटलं की काहीतरी तिला खायला वगैरे दे. तर खायला दिल्यानंतर पण थोडी भरवत होती अशी, म्हणजे एक आठ साडेआठ आठ आठ वाजता. मग ती काय थोडी खाल्लं नाही तिनं वगैरे. खाल्ल्यानंतर खाल्लं नाही थोडंसं, म्हणजे खाल्लं आहे की थुकायची. ती काय करत होती, खायची का ती?
मांडीवर घेऊन चम्मच भरवत होती तर ती माझ्याकडे बघत होती, म्हणजे असं वाटत तिला काहीतरी सांगायचं आहे. ती खातच नव्हती तरी तिला जबरदस्ती भरवलं, मी पाणी भरवलं तिला, मग तिला मी ठेवलं, मग झोपली थोडा वेळ, ते एकदम वीक झालेली. मग थोड्या वेळाने पप्पांनी तिला औषध पाजलं, मांडीवर घेतलं, मग तेव्हाच ती हे.
ॲक्च्युली ते म्हणजे हे बघा ना, आणि ते पण जीव सोडला माझ्या मुलगीच्या मांडीवरतीच तिने जीव सोडला. तर खूप म्हणजे आम्हाला त्यावेळी अस्वस्थ वाटलं. तर आम्ही रात्री काही जेवलो पण नाही वगैरे, उपवास असताना पण आम्हाला म्हणजे आमचा घरचा मेंबर गेल्यानंतर आज आम्हाला खूप म्हणजे घर तिला मिस करतोय आम्ही, कारण आमच्या अंगावरनं खेळायची वगैरे. तर माझी बायको जर इकडे किचनमध्ये गेली की तिला आवाज दिला तर ती यायची आणि सतत तिच्या वाटी लागायचं असायची.
ॲक्च्युली मी <clears throat> मी सकाळी उठायची ना, तर आधी मी किचनमध्ये जायची. किचनमध्ये गेले की माझ्या मागे मागे यायची. <coughs> पॅडिग्रीसाठी, ग्रेव्हीसाठी माझ्या मागे यायची, माझ्या बाजूला बसायची. मन्या मन्या केले की एकदम म्हणजे खूप असं लहान मुलासारखं तिला लाड केला होता आम्ही.
ॲक्च्युली आम्ही राणीला म्हणा, मनीला म्हणा, आम्ही आम्ही स्वतःच्या पोरासारखे जपतोय, कारण शेवटी ते प्राणी असले तरी आपले आमचे फॅमिली मेंबर होते आणि आहेत. कारण आता सध्या आमच्यात मनी नाही आहे, पण तिला आम्ही खूप मिस करतो. तर यासाठीच आम्हाला एवढं वाईट वाटतंय की आज जास्त करून माझ्या मुलगीला मुलगीला म्हणजे दोन दिवस झाले ती डोळ्यातून पाणी थांबत नाही. तर मित्रांनो, तुम्ही ती छोटीशी क्लिप टाकतो ती बघा. तर घेतो रजा, मी जास्त काय बोलणार नाही तुमच्याबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.